आमच्या पद्धतीनं करा. जर ह्याच्यातून तुम्हाला जर निश्चित जर फायदा नाही झाला तर त्याचं निम्म नुकसान भरपाई आम्ही तुम्हाला देऊ. कारण पावसानं जी वड खाल्ल्या याच्यापासून आपल्या शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये. खर्चात जास्त उत्पन्न काढायला गेला पण त्याच्या शरीरावरती वेगळा इफेक्ट झाला.
दुष्परिणाम
आपण शेतकऱ्यांसाठी स्कीम ठेवली 70 रुपयेमध्ये. तोटा होतो.
अरे वा, छान.
त्याच्यानंतर ज्या वेळेला जसं माणसाला व्यसन लागतं आणि व्यसन लागल्यानंतर सोडल्यानंतर भरपूर त्याला त्रास होतो.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी साहेब बोला.
काय मग काय चाललंय? हा काय उद्योग होय का?
काय औषध मारायला आलेलो इथे, भुईमुग सोयाबीन पेरलंय त्याच्यावरती.
मग हे काय पाठीमाग काय
हे पेट्रोल पंप आहे आपला,
म्हणजे काय कळालं नाही.
पेट्रोल पंप आहे आपला, औषध मारायचा शेतीवरती पेरल्यानंतर टॉनिक व्यवसाय करतो आपण.
होय का? होय का? म्हणजे तुम्ही हा व्यवसाय करता का? पकडा. मित्रांनो, ज्या पंढरीच्या वारीतून मी गेलो होतो, दिंडीतून, पायी वारीतून, त्या वारीमध्ये हे मित्र झालेले आपले. नाव सांगा तुमचं. आणि ते अचानक मला असं रस्त्यावरती दिसले, त्यामुळे आपण थांबलोय.
रामकृष्ण हरी. मी शंकर काळे, मालदन. माझा तणनाशक फवारणी करण्याचा व्यवसाय आहे. हे जे आपली पेरणी केली जाते शेतामध्ये, याच्यामध्ये तण येऊ नये म्हणून शेतकऱ्यांसाठी आपण तणनाशकाचे गॅलेगन वगैरे मारणे असे फवारणी करायला या ठिकाणी आलो होतो. त्या ठिकाणी हे दादा भेटले. आमची फार जुनी ओळख आहे आणि आम्ही पंढरपूरमध्ये एकत्र असतो, त्यामुळे त्यांचं मी अभिनंदन पहिल्यांदा करतो. त्यांनी माझी मुलाखत घेतात त्याच्यामुळे. <laughs> आणि यांच्यामार्फत एक मी सगळ्यांना सांगू इच्छितो, ज्यांना कोणाला शेतामध्ये किंवा आंब्याच्या फवारणीवर, आंब्यावर, आंब्याच्या झाडावरती, शेवग्यांच्या लागवडीवरती, नारळीवरती जरी चिक्कूची बाग असेल काय, आणि याच्यामध्ये आपण सगळ्यांच्यापेक्षा 70% चार्जने आपण हा सगळं केलं जातं.
अरे वा,
बाहेर आपण जर तिथं जर 400 रुपये सर्व्हिस चार्ज घेतला तो तर आपण 250 रुपयेच घेतो. आणि हा पंप एक पंप मारण्यासाठी बाहेर 100 रुपये, आपण शेतकऱ्यांसाठी स्कीम ठेवली 70 रुपयेमध्ये.
अरे वा, छान की.
हा शेती करत करत हा शेतकऱ्यांची मदत मी करतो, कुणाला मार्गदर्शन करतो. किंवा आता जे आता याच्यानंतर जी टॉनिकची फवारणी असते ती कशा पद्धतीने केली पाहिजे, त्याला कुठली फवारणी केली पाहिजे. माझा नंबर मी एक सांगतो तुम्हाला, 9373721230. पुन्हा एकदा सांगतो, 9373721230. जरी कुणाला काय ह्याच्यामध्ये जर अडचण आली तर प्लीज कॉल करा, काय अडचण येणार नाही, आपण सर्व्हिस दिली जाईल.
बिंदास बिंदास आहे ना. आपल्या पाटण तालुक्यात हे असतात आहे ना. तुमचा तालुका वगैरे सांगा, पूर्ण नाव एकदा परत सांगा.
हां, माझं संपूर्ण नाव तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. माझं नाव शंकर अशोक काळे, मुक्काम पोस्ट मालदन, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
सांगशील आता शेतकऱ्यांना काय सांगू शकशील?
आणि मी एक शेतकऱ्यांना एक व्यवस्थित सल्ला देऊ शकतो की मी आता औषध मारतोय, ज्या ठिकाणी वल आहे त्या ठिकाणीच मी त्यांना औषध मारण्याचा सल्ला देतोय. कारण पावसानं जी वड खाल्ल्या याच्यापासून आपल्या शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये यासाठी सुद्धा मी त्यांना भरपूर मार्गदर्शन करतो. माझ्या भावाचं रॉयल गांडूळ खत आहे. या जर एखाद्या शेतकऱ्याला चांगलं सेंद्रिय शेती जरी करायची असेल तर मी त्या रॉयल गांडूळ खत, माझा भाव आहे चुलत भाऊ विजय काळे म्हणून, त्यांचा सल्ला त्यांना मी घ्यायला लावतो. आणि जी शेतकरी जी रासायनिक शेतीकडे वळलेत त्यांना सेंद्रिय शेतीकडे कसं वळवता येईल याचा आम्ही भरपूर प्रयत्न करतोय. गांडूळ खत शेतीमध्ये टाकून, शेणखत टाकून, लेंडीखत टाकून, मळी टाकून कशा पद्धतीनं आपल्याला चांगल्या पद्धतीने शेती करता येईल याचंसुद्धा आम्ही मार्गदर्शन करतो, जेणेकरून येणाऱ्या पिढीला रासायनिक खतापासून दूर ठेवून, रोगराईतून दूर ठेवून त्यांना चांगले एक जीवनसत्व असणारं अन्न ते मिळावं आणि जी रोगराई जी आता पसरली जाते त्याच्यातून सगळ्यांना बाजूला काढून आपण एक चांगलं शरीर सृष्टी माणसांची चांगली राहावी यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि सदैव प्रयत्न करत राहणार.
अन्न मिळावं, बरोबर. अरे वा, छान की काम.
हे आपल्या या विक्रमदादांच्या मान्य ह्यांच्याद्वारे मी तुम्हाला एक अशी विनंती करतो की सगळ्यांनी पहिल्या वर्षी हे सगळं होऊ शकत नाही, परंतु
आणि काहीतरी प्रक्रिया गेली तीस ना तुझ्या ऊसामध्ये, तू काय
हा माझ्या ऊसामध्ये मी स्वतःसुद्धा सेंद्रिय शेतीचा भरपूर उपयोग करतो. रासायनिक खत हे पहिल्यांदा 1-2 वर्ष तोटा होतो, त्याच्यानंतर ज्या वेळेला जसं माणसाला व्यसन लागतं आणि व्यसन लागल्यानंतर सोडल्यानंतर भरपूर त्याला त्रास होतो, तसं शेतीसुद्धा आहे की त्याला रासायनिक खताची त्याला सवय लागलेली असते आणि अचानक आपण सेंद्रिय खताकडे जर त्याला वळवलं तर त्याला त्रास होतो आणि ते उत्पन्न त्याला कमी करतं.
तुला त्यातून फायदा होतोय का?
पण जर आपण 2 वर्ष त्याला सातत्याने जर प्रयत्न ठेवला तर तिसऱ्या वर्षी निश्चितच तुम्हाला यश मिळेल. आणि एकमेव उदाहरण म्हणजे मी आणि माझा भाऊ विजय काळे, हे आम्ही दोघांनी पहिल्यांदा प्रथमतः हे प्रयोग केला.
मग आता तू पूर्ण सेंद्रिय शेतीच करतो.
माझे आत्ता 90% सेंद्रिय शेती मी करतो, 10% फक्त रासायनिक करतो. कारण का ते तिला व्यसन लागलेलं आहे, 10% का होईना पण तेवढं करावं लागतं, कारण आपली शेती त्या पद्धतीनं कुवतीची नाही आहे, म्हणून आपण तिला थोडंसं आपण 10% तिला आपण ठेवले. आणि शक्यतो आळवणी फवारणीवरतीच आपण जास्त करून ऊस आणतो, मळीचा पुन्हा लेंडी खताचा याचा वापर जास्त करतो आणि याच्यातून येणारं उत्पन्न मला बऱ्यापैकी मिळतं. गुंठ्याला मला कमीत कमी ऊसाचं 2 टन तरी मिळतं.
पण मग ते शेती वगैरे करून तू हे काम करतोय
हा शेती करत करत हा शेतकऱ्यांची मदत मी करतो, कुणाला मार्गदर्शन करतो किंवा आता जे आता याच्यानंतर जी टॉनिकची फवारणी असते ती कशा पद्धतीने केली पाहिजे, त्याला कुठली फवारणी केली पाहिजे किंवा किती प्रमाणात केली पाहिजे, तर याचंसुद्धा आम्ही मार्गदर्शन करतो. आणि बरंचसं असं आम्ही शेतकरी आहेत की त्यांना आम्ही जसं प्लॅन्ट दिलेत, प्लॉट दिलेत की हा प्लॉट आमच्या पद्धतीनं करा, जर ह्याच्यातून तुम्हाला जर निश्चित जर फायदा नाही झाला तर त्याचं निम्म नुकसान भरपाई आम्ही तुम्हाला देऊ, निम्म तुम्हाला शेतीतून मिळणारच आहे. पण असे बरेच शेतकऱ्यांनी आम्हाला साथ दिली आणि ज्यांनी ज्यांनी नेलं त्यांनी त्यांनी 2 वर्षात रिझल्ट त्यांना भेटला आहे. त्यांनी अजून आम्हाला 25% लोक वाढवून दिलेत.
म्हणजे ते म्हणजे गांडूळ खत नेण्यासाठी
गांडूळ खत नाही, गांडुळाचे वर्मिंग वॉश असतं त्याची फवारणी करा, गाईचं गोमूत्र असतं त्याची फवारणी करा, म्हणजे असे बरेचसेच प्रोडक्ट आहेत आपले गांडूळ खतापासून बनवलेलं, त्याचा रिझल्ट येतो का तरी येतो. आणि शक्यतो जास्त करून थोडा वेळ लागतो, पण वेळ म्हणजे तुम्हाला प्रयत्नाला यश येणार.
फक्त थोडा वेळ लागतो पण 100% येतो.
1-2 वर्ष तुम्हाला त्रास होतो, परंतु तो यश तुम्हाला मिळणार का तर 100% मिळणार.
हां, 100% मिळणार हे आपण.
कस कस गेलाय ना आपल्या जमिनींचा.
हां, जमिनीचं कसं झालं आहे, पारंपरिक शेती ती आता पहिल्यांदा जी होती की आपल्या घरी पहिल्यांदा घरोघरी 10-10 20-20 जनावर असल्यामुळे शेतखत भरपूर होतं आणि रासायनिक खताचा संपर्क नव्हता. आता काय झालं, जनावरच राहिली नाही तर शेणखत कुठनं येणार? आणि शेणखतच नाही तर तुम्हाला मग तुम्ही शेतात टाकणार काय?
प्रश्नच नाही काय.
त्याच्यामुळे माणूस हा रासायनिक खताकडे वळला गेला, कमी खर्चात जास्त उत्पन्न काढायला गेला, पण त्याच्या शरीरावरती वेगळा इफेक्ट झाला आहे.
दुष्परिणाम झाले. बरोबर बरोबर.
आणि तो माणसानं जाणून येणं, मग कुणाला आजारी पडणे, पोटात दुखणे, कॅन्सरचे प्रमाण वाढणे, हे सगळं मातीचं कुवतच राहिली नाही. पहिल्यांदा माती अशी हातात जर घेतली तर चापूडगत उडायची, आता तो संबंधच राहिला नाही चापूडगत उडणे.
नाही. काय बोलताय?
हां, तुम्ही जर मातीचं आता परीक्षण केलं ना तर त्या परीक्षणामध्ये सायन्सवाले सांगतील बघा तुम्हाला, हे तुमच्या शेतात घटक कमी आहेत, ते घटक कमी आहेत, हे घटक कमी आहेत. आज भुईमुग लावला तर 70% भुईमुग काय किडं खाऊन जातात.
आहे ना.
आज जे जमिनीत किडं असते तीच शेंगा खातात. हे का म्हणून खातात? तर आपण त्याच्यामध्ये रासायनिक खत टाकलेलं आहे. रासायनिक खत कसं कुवत जमिनीची ठेवतच नाही. आणि जर आपण जर वेळच्या वेळी त्याचे ही केली, समजा आळवणी घातली, फवारणी केली, तर ते कीड वगैरे लागण्याचे प्रमाण कमी येतं आणि उत्पन्न आपल्याला जास्त गावतं. आणि किडीचं प्रमाण कमी झाल्यामुळे उत्पन्न जास्त गावणार आणि जे येणारं पीक आहे ते व्यवस्थित येतं. आणि त्याच्यातून जे होणारं आपण जे आपण खातो, म्हणजे आपण जीवनसत्व म्हणतो, ते जास्त प्रमाणात आपल्या शरीराला मिळतं आणि शरीर आपलं निरोगी राहतं.